हॅलो, हां हां, हॅलो, हां आई बोल.
का रे बाबू विकास, काय झालं रे? तुझी तब्येत नाही का चांगली आहे? मला करिश्माचा फोन आला होता रे, मला हे वावरात नाही चालले म्हणे, काय काय झालं काय माहित म्हणे, वावरात नाही चालले, निरा झोपले झोपलेच राहते म्हणे. आणि म्हणते म्हणे का मी वावरात नाही जात, मला जीवावर येऊन राहिलं, मी नाही करत वावराचं काम हे ते, तुम्ही या म्हणे आताच्या आता घरी या म्हणे, आजच घरी या म्हणे. हां यायला काहीतरी झालं म्हणे, काय माहित मला काय झालं तर ऐकूनच नाही राहिलं म्हणे. का रे काय झालं रे बाबू, तब्येत नाही का तुझी चांगली का रे?
असं असं करिश्माचा फोन आला होता का तुला? बरं बरं, काही घाबरू नको, माझी तब्येत गिब्येत एकदम सगळं बरोबर आहे. आता मी वावरातच आहे, वावरातूनच बोलून राहिलो मी, इथंच ते आपल्या वावरातच आलो आहे मी. विजू विजू आहे संघ, विजूच्या वावरात उभा आहे मी. काही नाही आहे, तब्येत गिब्येत सगळं चांगलं आहे, तू काळजी नको करू, सगळं बरोबर आहे.
ओ माहिती मग काय रे, काय झालं रे मग? मग ते काय म्हणे मला, म्हणे ते वावरात नाही चालले म्हणे, आणि म्हणते म्हणे की आता मला वावराचं काम करायचंच नाही, मला आता ह्या घरी राहायचं नाही, मला काही पाहिजे नाही, आणि काहीच काहीच बोलून राहिले म्हणे, त्याला काहीतरी झालं म्हणे, तब्येत गिब्येत चांगली नाही का काय, मला लय भेव लागून राहिलं म्हणे, तुम्ही या म्हणे आजच्या आज घरी या म्हणे तुम्ही. आणि काय रे, काय झालं रे मला सांग ना, काय झालं?
<laughs> झालं काहीच नाही, थांब मी तुला सांगतो आता, सगळं सांगतो तुले. मी तुला पहिलं सांगणार होतो, पण ते करिश्माचे बाबा मला म्हटले थांबा म्हणे जरासं, सांगू नका म्हणे आताच, यायचं जरासं पाहू म्हणे पहिले दोघी मायले तिचं, मग सगळं सांगा म्हणे. म्हणून मी तुला म्हणून राहिलो होतो की एक दोन दिवस जराशी उशीर आहे उशीर आहे, तेच मला सांगून राहिले होते करिश्माचे बाबा की तुमच्या आई बाबाला सांगा की जरासं एक दोन दिवस उशिराच या म्हणून घरी. हे पाहतो मी तुला सगळं सांगतो, तू काही काळजी नको करू, सगळं बरोबर आहे, सांगतो मी तुला सगळं.
अ माहिती करिश्माचे बाबा काय बाबा सांग ना रे, सांग ना, काय करून राहिला तू? हा काहीच समजून नाही राहिलं मला. मी तुला म्हणून राहिली 8 दिवस झाले, मी तुला म्हणून राहिली, माझ्या 2-3 दिवसात आतेबाईची तब्येत चांगली झाली रे. हा, चांगली आहे तब्येत. मी तुला म्हणून राहिली आम्ही घरी येतो घरी येतो, बापा माई म्हणणे लागून राहिलं ना. हा मी इथं बसलं, आम्ही काम नाही धंदा नाही, दोघंही माणसं, ते बाबाही म्हणून राहिले तो कोण नाही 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 करून राहिला म्हणून. ते बाबांनी तास तयारी केलीच होती, येऊनच राहिलो होतो आम्ही. ते म्हणे बस झालं म्हणे आता, हा काय नाही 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 करून काही सांगतही नाही काही नाही. काय झालं बापा सांग ना, काय करिश्माच्या बाबांनी काय सांगितलं आणि काय नाही बापा सांग ना आम्हाला काय झालं तर. हा ते पोरगी कोण अशी बोलून राहिली आणि आजच्या आजच या म्हणे घरी, काय झालं रे?
हो सारं सांगतो मी तुला, आता ऐक तू. हे पाय, काहीच नाही काळजी करण्याचं काहीच नाही आहे. आता हे असं हे दोघी मायली की जशी नाटकं सुरू आहे, तू गेल्यापासून तिनं एक खेप सळा टाकला असं, एक खेप सळा टाकला, भांडे हां भांडे पडले राहते, भांडोडाच भांडोडा सारा, गिदडाच गिदडा, दोघी मायले की एवढ्या अगदी आहे, स्वयंपाकही करून नाही राहिले ते बरोबर, काहीच नाही करून राहिले. मग ते माझ्या संपर्कात होतेच, ते मला रोज फोन करून राहिले, करिश्माचे बाबा कसं आहे काय आहे, बाबूचा डब्बा आहे, ते सारं विचारते ते मला. मग मी त्याला सांगितलं तर ते काय म्हणे मला, म्हणे थांबा म्हणे जरासं का त्याला अद्दलच घडू म्हणे आपण दोघी मायले केले, तर तुम्ही मी सांगतो तसं तसं तुम्ही करा म्हणे, नाटकच करू म्हणे जरासं का आपण. तर म्हणून मग आता ते मला सांगून राहिले तसं तसं मी करून राहिलो. मग त्यानंच मला सांगितलं की तुमच्या आई बाबाला सांगा की 8 दिवस काही येऊच नका, तिकडेच राहा म्हणून. म्हणून मी तिला म्हणून राहिलो होतो की येऊ नको येऊ नको, थांब जराशी म्हणून. तर ते काहीच नाही अहो, त्यानं मला सांगितलं का जरासं तुम्ही आता असं नाटक करा की आता मी हे वावरं गिवरं महिला जीवारून राहिलं, एवढं मोठं घर आणि घराचा धंदा आणि तुला लय करायला लागते, कामं करायला लागते, असं तसं करिश्माला सांगा म्हणे.
की बरोबर आहे तुझं, तर तू आणि तुम्ही नका जाऊ म्हणे वावरा गिवरात, तुम्ही जाणं बंद करून टाका. सांगा म्हणे तिला की आता मी काही वावरा गिवराचं करत नाही, मला लय आता जीवावर आलं वावरा गिवराचं, दोघंही माणसाला आपली काही कदर नाही आणि तिकडे जाऊन बसले नसं तसं त्यानं मला लय सांगितलं. तसं तसं मग मी करून राहिलो बरोबर, तर अहो फरक होऊन राहिला ना, दिसून राहिला. म्हणून तिनं आता मग 2 दिवस मी वावरात नाही आलो ना, आलो म्हणजे मी तिला माहीत नाही, तिला मी सांगितलं की मी देवळात चाललो, असं चाललो, तसं चाललो, बसायला चाललो, विजूच्या घरी चाललो. मी येत होतो वावरात, वावरातून चक्कर गिक्कर मारून अजून चाललो जात होतो घरी, तिला काही माहीत नाही. आता त्या दोघी माहिले की मग त्याचं थाबदन आणलं की बापा आता मग मी त्याला सांगितलं, म्हटलं मग असं होतं पुढचं का बा, मग आता इथं राहायचं नाही आपल्याला. मी तिला सांगितलं की म्हटलं मला हे वावरही पाहिजे नाही, हे घरही पाहिजे नाही, काहीच नाही पाहिजे म्हटलं, एवढं मोठं घर आणि मातीचं घर आणि तुला लय काम करायला लागते, मला निरा दिवसभर वावरात काम करायला लागते, असं तसं, तर मला काही पाहिजे नाही, माझ्या जीव लय वैतागला म्हटलं बा आता तर आपण एक काम करू, सारं बांधू आपलं सामान गिमान, आपलं घे ते भांडे गिंडे सारं अन्ना गिन्नाचं ते दुकान गिकान उचल आणि चल आपण तू आईच्याच घरी जाऊन राहू. तू आईचं घर मस्त आहे, पक्कं घर आहे, मातोडा नाही ना शेणमाती नाही काही नाही, तुला कामही नाही करावं लागेल, एखादी बाई तू आई लावून देईन भांड्या गिंड्यासाठी आणि ते बाबाची पेन्शन आहे. मग आपण मी जरासं कुठं एखाद्या दुकाना गिकानात काम करून वावरा गिवरात लोकांच्या आणि राहू मस्त मग तिथं, आपल्याला काय करावं लागतं घरादाराचं आणि वावराचं असं तसं सगळं. मग मी तिला सांगितलं, करिश्माला तुला आवडलं बापा, तयारच झाली एकदम, हो म्हणे जाऊ म्हणे आपण. मग तिच्या आईनं ऐकलं आमचं बोलणं, मग तिची आई मग खवडली, मग का हे काय होय म्हणून, का एवढं मोठं सारं सोडून मला म्हणे तुम्ही एवढं मोठं सारं सोडून जाता का म्हणे, तुम्ही मोठं पोरगं होय आणि सारं तुमचंच आहे आणि कितीक दिवस ते बुडाबुडी राहतील असं तसं मला तिनं लय समजून सांगितलं का नाही नाही म्हणे हे असं नका करू तुम्ही म्हणे इथंच राहा आणि ते त्याचं काय आहे म्हणे, आणि ते मास्तरला देतं का म्हणे सगळं असं तसं, करिश्माच्या आईला बोलली. तर मग आता आता मग असं झालं का मी म्हटलं नाही मला पाहिजेच नाही, मला लय मन उतरलं म्हटलं, मला हे काहीच नाही पाहिजे म्हटलं, त्याचे वावर म्हटलं ते न कमावले ते वाटतील तर देतील, नाही तर नाही देतील म्हटलं, ते काही करतील त्याच्या वावराचं आपल्याला काय करावं लागते, आपण आपले हातपाय धडधाकटे आपण आपलं कमवू म्हटलं, कुठे राहू. आणि असं तर मग आता ते करिश्मा आले तर पटलं, ते म्हणे हो म्हणे चला, मी तुला दिवसापासून म्हणून राहिली म्हणे तुम्हाला की आपण अलग राहू अलग राहू, तुम्हीच नाही नाही म्हणून राहिले ते म्हणे. पण करिश्माच्या आईला बरोबर समजलं, म्हणून करिश्मानं हे तुला जो फोन केला ना, मग तिच्या आईनं सांगितलं असं की तू त्या सासूला फोन करून बोलाव म्हणून. आता त्याला समजलं की सारं हातचं चाललं म्हणून, हां पाहुणा म्हणून राहिला म्हणते की मलाही म्हणे तुम्ही असं कसं बोलून राहिले म्हणे, एवढं मोठं सारं घरदार सोडून देता का म्हणे, एवढं मोठे वावरं हे ते तुम्हीच तर केलं म्हणे लहानपणापासून सारं, आणि ह्या बुडाबुडीचं तुम्हीच करून राहिले म्हणे, मग काय सारं सोडून देता का म्हणे तुम्ही, असं झालं ते. म्हणून तुला फोन केला होती ना, हां दुसरं काही नाही, तू काळजी नको करू आता. आता याच्या पुढचं आज आता तुला फोन केला तिनं तर तू ये आता जराशी दुपारून ये, तू आताच नको येऊ. आणि आता तिचे करिश्माचे बाबा येणार आहे घरी, आता मी त्याला घ्यायला चाललो, जातो आता इथून स्टँडवरच जातो, ते आला त्याचा फोन मला की आता पोचतो म्हणून 10-15 मिनिटात, तर आता मी त्याला घरी घेऊन जातो आणि मग त्याचं पहिले होऊ दे आणि मग तुम्ही जरा दुपारून या मग ना, बाबाला सांग असं असं आहे म्हणून सांगून दे बाबाला सगळं, बाकी काही नाही. ते आता मला सांगून राहील तसं तसं आम्ही करून राहिलो, आणि तुम्ही जरा आता घरी आल्यावरही तुम्ही जरा नाटक करा आता. हां <clears throat> मी जर म्हणन की हा मला मला पाहिजे नाही असं तसं, तर तुम्ही म्हणा की चाललाच आहे म्हणून, मग नाही पाहिजे तर आम्ही आमचं करतो म्हणून, असं काहीतरी करा आता.
ओ my बाई बापा, का रे एवढं करून राहिलं रे तू? सांगितलं कोण नाही रे मग आम्हाला? सांग माय बाई, आम्ही तर आज म्हणजे आता तुला फोन नसतं, तिचा फोन नसता आला ना तरी आम्ही इथं केली होती तयारी, थैला गेला जरा भरलं होतं आणि म्हटलं चाललंच जाऊ म्हणून. आता बापा मग सांगितलं कोण नाही रे असं असं चालू आहे म्हणून? नाही बाई, काय मग त्याला काही शक नाही आला काय? आणि करिश्माच्या आईला काही शक नाही आला की तू असं करून राहिला हे ते? आणि त्याला कसं काय मग खरं वाटलं रे बापा की हा कसं काय म्हणजे घर सोडून चालला आणि वावळी नाही पाहिजे, हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे, काय रे काहीच नाही वाटलं का त्याला?
नाही, काही शक नाही आला त्याले. त्याले पहिले वाटलं की मी काहीतरी असं बा नाटकच करून राहिलं. पहिल्या दिवशी मी गेलो नाही वावरात, तर मग त्याला वाटलं की म्हणजे नाही गेले बा, आता असंच काहीतरी करून राहिले, घाबरवण्यासाठी करून राहिले. पण दुसऱ्या दिवशी मग मी म्हटलं ना करिश्माला म्हटलं, सारे भांडे गिंडे भर म्हटलं तू, मी तुला पोते किती आणून देतो, सारं भर म्हटलं तू अन्नाचं, आणि काही एकही नको ठेवू म्हटलं, सोफा गिफा सगळं घे म्हटलं, तू येच म्हटलं, दुकान गिकानी भर म्हटलं तू, आणि चाललंच जाऊ म्हटलं. आणि त्या बाबाला मी फोन केला म्हटलं आणि सांगितलं म्हटलं त्या बाबाला, तर ते बाबा येऊन राहिले म्हटलं. आता मग ते आले की मग सगळं बोलून घेऊ म्हटलं आपण. आणि माझ्या आई बाबाला मी सांगतो म्हटलं, तू काळजी नको करू म्हटलं, आता राहायचंच नाही म्हटलं इथं, पाहिजेच नाही म्हटलं मला, घर नाही पाहिजे ना वावर नाही पाहिजे, काहीच नाही पाहिजे म्हटलं मला त्याचं, निरा मला कामं करायला लावते असं तसं मी बोललो. तर मग तिच्या आईला खरं वाटलं ते, मग घाबरली तिची आई. मग कालही लय बोलत होती, आजही बोलत होती. आता आज तर दोघी माहिली की बाप्पा पायटीच उठल्या, पायटी उठून त्यानं सडा सारून भांडे गिंडे हा पाणी भरलं मला, म्हणे पाणी न करावं म्हणे, आम्ही भरतो म्हणे. अर्ध्या मंदा मंदा मंदात मी आणून दिलं त्याले आणि ते नेलं. मग मला तर नाहीच म्हणे, भरू नका म्हणे, राहू द्या म्हणे. आणि बाप्पा मी उठलो तर त्याचं सर म्हणजे खालचं सारं काम झालं होतं. बाबूही गेला शाळेत, डब्बा गिब्बा शिरा दिला, शिरा दिला म्हणे आज करून आजीनं. आणि सारं सारं सगळे वरपासून खालपर्यंत झाडणं आणि हे आणि ते आणि दोघीचं सुरू होतं. बाप्पा हसून खेळून मस्त काम सुरू होतं त्याचं. मग करा बाप्पा, पाहुणे येऊन राहिले, पाहुणे येऊन राहिले, पाहुणे म्हणजे तू बाबा आणि तिचे बाबा, तुम्ही पाहुणे, पाहुणे येऊन राहिले, पाहुणे करो करिश्मा लवकर लवकर हात चालव, अजून स्वयंपाक करायला लागते. स्वयंपाकाचंही बापा बापा भरल्या वांग्याची भाजी करू का डाळी भाजी करू, दोघीचं सुरू होतं. माहीत नाही काय आता ते काय करते आणि काय नाही, पण आज कामं तर झाले आज सगळे. म्हणजेच बरोबर प्लॅनिंग बरोबर सुरू आहे. करिश्माच्या बाबानं जे प्लॅनिंग केलं, मला शंकाच वाटत होती बा, म्हटलं आता घरगिर सोडून जायच्या गोष्टी करून करायला लागते म्हटलं, आणि खरंच जर जायला लागलं तर काय म्हटलं, माझ्या जरासं जीव धाकधुकच होता. ती करिश्मा तर एका पायावर तयार झाली, लगेच तिनं सामान घेतलं भरासाठी. पण आता ते बरोबर तिच्या करिश्माच्या आईला समजलं की काय माझ्या मनात काय आहे म्हणून, तर म्हणून तिनं तुला फोन केला, तू आता ये मग दुपारी ये मग तू. आणि ते करिश्माचे बाबा खरंच भला दूरचा विचार करते आणि बरोबर त्यानं मला एक एक गोष्ट बरोबर सांगितली त्याने मला, आणि तसं तसं मग मी सगळं करून राहिलो. तर आता पुढचं शेवटचा अंक राहिला आता नाटकाचा आपल्या, तर आता या तुम्ही दोघं जण, तू फक्त बाबाला जरासं सांगून दे, बाबाच्या कानावर घालून दे सगळं, सांग बाबाला बरोबर असं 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 आहे म्हणा. आणि आल्यावर तुम्ही जरासं नाटकच करा, ते करिश्माचं जरासं गुणगान करा की नाही बाबा पोरीनं फोन घेऊन केला, किती चांगली आहे पोरगी, असं तसं. आणि मला जरासं बोला तुम्ही की काय हे काय होय म्हणून, असं असते काय घरगिर सोडून चाललं असं तसं. आणि तरी मी म्हणन की नाही नाही मला जायचंच आहे, तर मग म्हणा बरं जाय म्हणा, मग मग एक इस्टेटीचं एक कवडी भेटणार नाही, एक एकर तुझ्या नावानं करणार नाही, असं तसं तुम्ही बोला जरासं, मग पहा सारं कसं बरोबर होते. हां या मग तुम्ही दुपारी या मग.
नाही बाई सांग बापा, काय काय करायला लागते बापा. त्या बाबाला तर बिलकुल पटत नाही रे ह्या गोष्टी. कसं सांगत त्याले, ते म्हणते काय लावलं म्हणा. हां त्याला तर माहिती आहे ना, ते बोलतच नाही जास्तीचं. एक शब्द बोलते 10, आपण 10 बोललं की एक शब्द बोलते आणि चालले जाते उठून. त्याला तर बिलकुल आवडत नाही ह्या गोष्टी. सांगतो बापा, तर त्यालाही सांगतो. आणि काय रे आतेबाई येऊन राहिली सांग, आतेबाईला आणून राहिलो आम्ही. आता त्याला ठेवत नाही इथं, मी त्याला घेऊन येतो. अजून तब्येत गिब्येत खराब होईल त्याचे, थंडीचे दिवस आहे. तर पहिले तर म्हणे की मी मग येतो म्हणे, त्याला म्हटलं आता मग येईन काही नाही. त्याचे भरले मी सर, थैली भरली त्याची, आणि त्याला घेऊन येतो रे मी आता. हां आणि पाहतो बापा मग करा मग कसं मग आता काय रे, करिश्माचे बाबा आता येऊन राहिले नाही मग. बरं बरं येतो ना मग आम्ही 4 वाजेपर्यंत येतो रे आम्ही. हां आता जरासं मग जेवण खाऊन करूनच निघतो. आता आम्ही पहिलेच निघणार होतो, म्हटलं जेवण घेऊन घरीच करू, पण मग आता तू म्हणतो दुपारी येतो, मग आता करतो मग स्वयंपाक गिपाक करतो, जेवण जेवण करून मग येतो आम्ही. हां चालते मग.
बरं बरं या ना या, निघाले की मला फोन करा मग. ऑटो गिटो मी तिथं सांगून ठेवतो, स्टँडवर पहिलेच ऑटो गिटो सांगून ठेवतो, मग मला सांगा तुम्ही तसं.
बरं बरं पाहिजे बापा. हां तर तिचे बाबा गिबा येऊन राहिले म्हणतं, पाहिजे रे बाबू. हां बरोबर बोलजो बिलजो बापा, भांडणं गिंडणं नका करू फक्त. ते बाबू शाळेत गेला काय रे?
हा तो शाळेत गेला आणि शाळेतून येईन तो, आला की मग मी त्याला देईन विजूच्या घरी पाठवून, खेळायला नेऊन देईन त्याला मी. चालते मग, ये मग. हां फोन करतो निघताना, निघाले की फोन करा.
बरं बरं चालते चालते.
सासरा जवळ एक पार्टी आहे तुमची तर, मस्त आहे भलं पटते तुमचं दोघांचं. <laughs> कायचं बा, 2-3 दिवस झाले असं डोक्याला ताण आहे नीरा, त्याच्यातच तेच सुरू आहे आता. त्याचा फोन माया फोन, त्याचा फोन माया फोन. आता तुम्ही असं करा असं बोला, ते सांगून राहिले आणि मी करून राहिलो बा, कायचं काय. नाही नाही, होय होते होते सगळं बरोबर होते. अरे असं काही नाही आहे, सगळं होते बरोबर, तू काळजी नको करू, होते सगळं बरोबर. मग काही मदत पाहिजे काय? हां मला काय करायला लागते काय सांग. नाही आता हे करायला लागत काही, आता ते बाबा येऊन राहिले, त्याला मी घ्यायला चाललो. आता काय होते काय नाही मला माहीत नाही आता पुढं. आता ते काय बोलते ते म्हटलं आता इथून पुढं आपल्याला काहीच नाही करावं लागत म्हणे, आता सारं ते दोघी माहिती करते म्हणे, तुम्ही फक्त गंमत पहा म्हणे. आता त्याला म्हटलं बा पुढचे काय डायलॉग आहे, काय करायला लागते काय नाही मला सांगून नाही म्हटलं पहिले. नाही म्हणे आता आपल्याला काहीच नाही करावं लागत म्हणे, आता सगळे त्या दोघी माहिती करते म्हणे, तुम्ही फक्त आता मजा पहा म्हणे. <laughs> आता जातो मी त्याला घेऊन येतो, पाहतो ना आता काय होते आणि काय नाही तर. हां चांगलं झालं तर चांगलंच आहे बा, सवयी बदलल्या माणसाच्या, स्वभाव बदलत नसतं हे तर मला माहिती आहे. आता सवयी बदलल्या जरा शकतं बरं होऊन जाईल, नाही तर मग आहे मग आता हे असंच सुरू आहे मग आता काय करतो मग आता, जसं आहे तसं आहे आता. तू काळजी नको करू रे, होते सगळं बरोबर होते. जा ना मग, जाय तू. हो मी जातो आणि येतो, तेल घेऊन येतो, पाहतो मग आता. आता की मी वावरात मग येणं नाही होणार बहुतेक, पाहिजे इकडे जरासं पाणी सुरू ठेवलं आहे मी, हां ते बंद करायला लावतो, ते यायला सांगून आलो मी, बंद करायला लावतो तेवढं पाणी. जाय तू जाय, मी पाहतो पाणी बंद करतो. अजून कुठून दुसऱ्या इकडे कुठं सोडा लागते का? सोडून देतो मग सोडा, जसं मी आज वावरातच आहे, सांगून जाईल मला. नाही इथं सोडायला लागत होतं, 2 दिवस झाले नाही इकडे सोडलंच नव्हतं, तर आता नको सोडू, बंद करून द्यायचं फक्त, झालं की अजून 15-20 मिनिटांनी ते बंद करून दे. बरं बरं जाय मग, जाय, मला फोन कर, काही लागलं तर सांग मग मला. हां सांगतो ना.
का हो, करिश्मा झालं काय तिकडचं? दे ना माझ्याजवळ, नाही तर अजून काही भांडे गिंडे असतील तर दे ना आणून. हा घासून घेतो मी. सारं सफा सुफा चकाचक ठेव बाई हो. हा एक भांडण दिसलं पाहिजे ना, काहीच नाही दिसलं पाहिजे. हा सारं झाडून झुडून झालं ते वरचं झालं काय? खालचं नाही केलं सारं, मागचंही केलं, समोरचं अंगणी झाडलं का हो? रांगोळी गिंगोळी घालतं काय? झालं ना हो, झालं ना बापा, काय होय? हा किती पायटे उठून दिलं, सळा टाक सारण हे कर आणि ते कर, माय पाणी भरायला लावलं. झालं ना आता, झालं बापा सगळं. थांब आता जराशी. अहो थांबतं काय ले, चल ना आता. आता ते बाबा येतील, ते बाबा याच्या पहिले सारं काम धाम सारं झालं पाहिजे आपलं, दिसलं पाहिजे त्याच्या डोळ्यानं की सारं पोरीनं केलं म्हणून. हा नाही तर ते तुला कल्ला करतील बरं अजून, त्यानं जर असं पाहिलं ना, घनानं पाहिलं ना घरात, लय कल्ला करतील ते तुले. हा चल ना, आल्याबरोबर त्याला जेवा गिवायला ते चांगलं. आणि काय करतं मग, भरल्या वांगे करतं काय डाळ भाजी करतं? नाही तर चल दोन्ही करू, मी करू लागतो तुला, चल बरं. थांब ना हो, थांब ना, माझ्या बोट सारखं नेऊन राहिले निरा, थंडीचं मला काम करायला लावून राहिली तू, थांब ना जराशी. बोट पाहिलं माझे कसे वाकडे वाकडे झाले. हा पायाचे बोट आणि हाताचे बोट, मला चालता नेऊन राहिलं आणि बसता नेऊन राहिलं. थांब जराशी, अकडली मी, किती थंडी आहे हो, एवढ्या थंडीत उठून दिलं आणि कामं करायला लावून राहिली, थांब जराशी. अहो माय, मी तुला काय सांगून राहिली बापा, तुझ्या डोक्यात जातच नाही का हो? हा जरासा विचार कर ना. हा कोण काय बोलून राहिलं, मी काय बोलून राहिलं, जराशी माझ्या बोलण्याकडे लक्ष तर दे. अजून तो त्याच सुरू आहे का हो?
हा अजूनही तुला काय म्हणजे समजूनच नाही राहिलं मी काय बोलून राहिली काय नाही बापा. अहो जराशी हुशारकीनं वागणं, हुशारकीनं वाग जराशी. हा आता ते सासू येईन, सासरा येईन तुया, आणि तुझ्या बाप येऊन राहिला. हा त्याच्या त्या दोन माणसाचे एवढं भेव नाही आहे जेवढं त्या बापाचा भेव आहे. हा आता आले आणि पाहिलं ते ना तर म्हणते दोघे दोघे असून काय करून राहिले म्हणते. हा 11 वाजून राहिले म्हणते, अजून स्वयंपाक नाही काही नाही, त्या बाबाला लवकर लागते ना जेवायला. उठो चल चल बरं. करतो ना हो, करतो ना, मी नाही म्हणून राहिली का? करतो ना, थांब ना जराशी, करतो म्हणून राहिली ना. तू एकाच दिवशी मारे एवढे कामं करायला लावून राहिली, हे कर आणि ते कर. हा 5 मिनिटं बसून घेऊन राहिली तू, करतो ना. हे पाय तुला मी आता शेवटचं सांगून राहिली. हा जसं सांगून राहिली तसं बिलकुल तसंच्या तसंच करायचं. हा तसं तू ह्या घराची मालकीन होशील ना, नाही तर तुला घासा लागते मंदीच्या हाताखाली भांडे. नाही घासा लागले तुला मंदीच्या हाताखाली भांडे तर मग मला म्हणजो. हा तुझ्या हातात काही राहणार नाही, ते मंदी त्या मागून येईन त्या सासूची लाडकी होऊन बसल. हा पाय तू आजकालच्या पोरी तशा लय हुशार आहे पोरी. हा तू राहिली मॅटची मॅट. हा एवढे दिवस काम केलं सारं केलं, तुझ्या हातात काही राहणार नाही, तुझ्या नाही ना तुझ्या नवऱ्याच्या हातात नाही. मी तुला काय सांगून राहिली बरोबर ऐक. हा तुझ्या नवऱ्याला एक दिवस घरी नको राहू देऊ, जसं पहिले होतं तसंच तसं सारं बिलकुल वावरा गिवरा जाणं सारं करायला लागते. सांग त्या नवऱ्याला. हा आणि त्या बाबाला मी आता आले की सारं समजून सांगतो, असं असं सांगा म्हणून, त्या पाहुणीला सांगा म्हणून. आणि बाई तुला सांगून राहिली हो मी हा की आमचं एवढंसं पेन्शन आहे आणि आमचं लहानसं घर आहे, तर तुमचं काही याच्यात होणार नाही हो, आमच्या पेन्शनीत तुमचं काही होणार नाही हो बाई. हा त्या नवरा म्हणते मग म्हणते मी दुसऱ्याच्या वावरात काम करेन म्हणते, दुकानात काम करेन म्हणते. हा अशा होत असते की एवढं मोठं सारं हे तुमचं सोडून साडून आणि तुम्ही काय म्हणते दुसऱ्याच्या वावरात काम करेन नाही हो? लय हुशार आहे त्या नवरा, आणि तू त्याच्यापेक्षा हुशार आहे, मोठी मला सांगून राहिली. हा आता सारं बिलकुल सासूच्या मनाच्या पहिले सारं घराचं काम धाम सारं स्वयंपाक पाणी हा सगळं चकाचक जिकडच्या तिकडे असलं पाहिजे रोजच्या रोज बिलकुल. हा एक कंप्लेंट नाही आली पाहिजे. आणि त्या जर नखरे केले ना ऐकलं नाही आता, हा जसं मी सांगून राहिले असं जर ते ऐकलं नाही ना मग बस तू भांडेच घासत बसू तू. हा जर त्या नवऱ्यानं घर सोडलं अजून म्हणूनच राहिले तुम्ही घरात राहत नाही राहत नाही, अजून जर त्याचं डोकं खराब झालं त्या कटकटीनं जर त्यानं अजून घर सोडलं मग लोकांचे भांडे घासत बसतो. हा घास लोकांचे भांडे घास काही कर, माझ्या घरी तर मी काही नेणार नाही हो बाई तुले. मी सांगून राहिले, मी एवढं जीव तोडून सांगून राहिले, तू जर ऐकत नसेल मी माझ्या घरी गेली काही तुला नेणार नाही, तुमचं तुम्ही पाहत बसा मग. हा मी त्या बाबाला सांगतो आता की हे हे असे फालतूचे लाड करू नका म्हणून, समजलं ना तुला? हा एवढं सारं सोडून साडून तू आमच्या घरी येऊन बसशील आणि लोकांचे भांडे घासशील की? हा ते काही नाही हो बिलकुल. आता जसं मी सांगितलं तसं करायचं बिलकुल. ते मंदी फंदी येऊ दे का अजून कोणती दुसरी येऊ दे, तू ह्या घराची मालकीन राहिली पाहिजे आणि सारं तुझ्या हातात राहायला पाहिजे, एवढं लक्षात ठेव तू. त्याच्यासाठी तुला जे करायला लागेल ते सारं कर, घराचं काम कर का अजून काही कर, सासू सासऱ्याचे हातपाय दाबा लागले तरी कर. हा काऊन नाही करत, कर सारं कर, तुझ्या हातात राहायला पाहिजे. तू मोठी सून आहे, तुझ्या सासूच्या नंतर सारं हे तुझ्या हातात आलं पाहिजे, तुला विचारलं पाहिजे सारं लोकांना काय करून काय नाही, बाई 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 तुला केलं पाहिजे, समजलं? हा समजलं काय करिश्मे, जाते काय डोक्यात? नाही का मग मला का त्या घरी येऊ देशील नाही का तू? उद्या जर काही झालं भांडण गिंडण झालं आमचं तर मग मी का त्या घरी येऊच नाही का? माझ्या घर नाही आहे का ते? काय माहिती आहे बापा हे पोट्टी त्या डोक्यात ना खरंच दगड भरले, दगड भरले का त्या डोक्यात? कांदे बटाटे भरले का? हा समजून राहिलं तुला मी काय सांगून राहिली आणि तू काय म्हणून राहिली बिचारे, कुठं चाललं तुझ्या डोकं? अहो मी तुला काय सांगून ते समजलं का तुला?
समजलं ना? हो, समजलं ना. कालपासून तेच तेच सांगून राहिली. समजलं मला का घरचं सारं काम गिम कर तरच तुला सगळं भेटन, नाही तर तुला काही भेटणार नाही. तुझ्या नवरा जर घराच्या बाहेर गेला तर तुला यातलं एक एकरी भेटणार नाही ना, एक सोन्याची पोत भेटणार नाही. सारं मंदी घालून फिरन आणि तुला मंदीच्या हाताखाली भांडे घासायला लागन आणि माया माया ह्या घरात काही राहणार नाही. हे मला समजलं ना? समजलं मला, सारं समजलं. हा, बस समजलं ना, बस तेच तर सांगून राहिली. मग मॅट तोंडे, मग सांग ना समजलं म्हणून. हा, मी आपली बडबड करूनच करून राहिली, करूनच करून राहिली, जीव जीव तोड तोड तुला सांगून राहिली. एवढं कायच्यासाठी सांगून राहिली हो? काय सारं तुला भेटलं पाहिजे, तू मालकीन झाली पाहिजे ह्या साऱ्याची म्हणून. हा, नाही तर ती येईन ना मंदी चंदी. हा, आणि बसन मग इथं मस्त महाराणीसारखी. हा, तिच्या आत्याच होते, आत्या भाच्याच होय बापा. ते काय चालन मग? ते काय ना मी तुला सारं सांगून राहिली हो. हा, सारं बिलकुल मी सांगून राहिली तसं तसं करायचं. हा, मी तुला सांगा ना तसं तसं बिलकुल तसंच करायचं. बिलकुल सासूचं दुखू दुखू नको आता. सासू जे म्हणून ते सासूच्या पुढं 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 करायचं बिलकुल. मंदीपेक्षा तू लाडकी झाली पाहिजे तिची, समजलं काय? हा, समजलं ना? हो, समजलं ना, करतो ना आता, समजलं बापा. चल मग, चल लवकर, चांगला स्वयंपाक गिपाक करू. काही करते काय अजून? शिरा गिरा करते काय? चल शिराही करू जरासा. हा, सगळंच करू, पण मला करू लागतो. हा, मग म्हणशील तू का माझे पाय दुखून राहिले, हात दुखून राहिले आणि मी बसतो आणि तू कर. तसं नाही होणार, मला तू करू लागशील तर मग मी सगळं करतो. मी मॅट तोंडी याच्याकडून हिला समजतच नाही ना, किती ते सांगा इले का डोकं फोडून सांगू आता. हा, तरी पाय म्हणते तू करू लाग म्हणते, तर मी रोज राहणार आहे काय करासाठी तिच्यासाठी? समजत नाही की इले लय मॅट तोंडी आहे. जाऊ दे, मरू दे, काय होईन तर होईन, जे होईन ते होईन बापा, जाऊ दे, मला काय करायला लागते. चल मग, चल लवकर. अरे बाई, आले बापा, लवकर आले तुम्ही तर. मला तर वाटलं होतं दुपारी येईन म्हटलं.
करिश्मा, अ करिश्मा, बाबा आले हो.
आले का बाबा? थांब ना, मी पाणी गिनी आणतो, चहा करतो. पाहत आहे एवढ्या लवकर येऊ याची काही गरज होती का? यायला होतं मग अजून जरासं दुपारी जेवणाच्या टाइम आले. हा, नाही आता येऊन बसले, अजून जरासं एक दोन घंटा उशीर आले असते तर काय झालं असतं? पहिले हिच्या सासूने यायला होतं होतं, हिची सासू आली असती तर मी सारा बरोबर तिला सांगितलं असतं ना, सारं पटवून दिलं असतं, बरोबर पटवलं असतं तिला, आपल्या साईडनं करून घेतलं असतं. मग बोलले असते बरोबर ते पाहुणे घेऊन आले काय हे बरोबर आहे का असं तसं, चांगलं झापलं असतं पाहुण्याले. आता याच्या समोर मला बोलता येते का काही? हे बोलता येते का मला आता? हा, हेच लावते आता टपर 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 टपर, मला बोलू देते का आता? आता मला बोलूच देत नाही ना. आल्यावर मी त्याला विचारलं, म्हटलं बाबा लवकर आले, माझ्याकडे पाहुणे नाही राहिले ना, पाहुणे नाही राहिले, माझ्या संग बोलून नाही राहिले, आता बोलू देते का मला? हे काय बी हिच्या सासून पहिले आला होता तर हेच येऊन बसले, काम नाही धंदा नाही.
नाही, मला चहा पाणी घे पाणी काही नाही पाहिजे. पाहुणे मला एवढ्या तातडीनं बोलावलं कशासाठी? काय केलं त्या? हां हां करिश्माच्या आईनं काही केलं काय? हां, पाहुणे काय झालं? हां जवळ बाबा, काय झालं सांगा बरं मला, सांगा मला काय झालं.
अ माय बी, म्या काय केलं बाबा? आता पाहुणे तुम्हाला कायच्यासाठी बोलावलं काय नाही, मला काय माहित, म्या काय नाही केलं.
नाही, मी सांगतो तुम्हाला, सगळं सांगतो. पहिले चहा घ्या, घे ना चहा घ्या, भूक लागली असेल तर काही खाऊन घेऊन घ्या. हां करिश्मा, पोहे घे कर ना बाबासाठी. हां, पोहे कर, चहा कर, मग सांगतो ना, सगळं सांगतो मी तुम्हाला. नाही, आता चाय नाही पाहिजे आणि पोहे नाही पाहिजे. पहिले तुम्ही मला सांगा, तुम्ही मला एवढ्या यांना बोलावलंच कायसाठी बा? काय झालं? हां, काही झालं काय सांगा ना मला, सगळं सांगा मला, बरोबर सांगा. हां, जो घाबरते ना माया, आता मी म्हातार होऊन राहिलं, वय होऊन राहिलं आता माया. हां, असं हे नाही होत ना मला, तुम्ही एकदम यांना बोलावलं की आताच्या आताच्या असं तसं, तर काय झालं बाबा सांगा मला बरोबर.
बरं सांगतो ना, सांगतो पहा आता काही नाही आता तसं. आता असं आहे का बा, जसं आता आता मी पाहून राहिलो होता एवढ्या वर्षापासून, आता खरं सांगायचं तर माझ्या आईबाबावरून आता माझ्या मनला उतरलं, आता ह्या घरादारावरून सगळ्या गोष्टीवरून माझं मन उतरलं. आपल्याला वाटते करिश्मा असं करिश्मा तसं, असं करते तसं करते, पण तसं नाही आहे ते. करिश्माचं बरोबर आहे. आणि एवढं मोठं घर दार होते काय? होत नाही ना कामं होते का एवढ्या मोठ्या घराचे, मातोड्याचे घर सारे सडान सारवण आणि हे आणि ते. आता माझ्या आईबाबा पहा बरं ना, 8-10 दिवस झाले जाऊन बसले, अजून याचा पत्ता नाही. तर जरासं मी आता बा मन उतरलं. आता तुम्ही काही म्हणा, आता तुम्ही मला चांगलं म्हणा का खराब म्हणा, पण आता जरासं मला वाटूनच राहिलं काही काही बरोबर नाही आहे. तर मॅच करिश्मान म्हटलं की आपण एक काम करू म्हटलं, एक काम त्या बाबाच्याच घरी चाललो जाऊ म्हटलं राहासाठी करू म्हटलं तिथं काहीतरी. आता एवढं मोठं हे सगळं करणं धरणं आणि तरी नाव पाहिलं तर काहीच नाही, करिश्माच्या नावानं आहे अजून, करिश्मा करत नाही, करिश्मा करत नाही. आणि मी पायटीपासून जातो ना, पायटीपासून जातो वावरात, मी सारं शिक्षण गिक्षण सोडून वावरात लक्ष घातलं. हां, आणि एवढ्या लहानपणापासून मी सगळं करून राहिलं, तरी म्हटलं तर तसं माझ्याजवळ असं काही नसतेच ना, काही नसते माझ्याजवळ. तर आता जरासं मलाही वाटलं बा, म्हटलं जाऊ दे आता काय म्हटलं हे तर काय बोलावं आता, आपण बाय केलं म्हणतो पण तसं नसते ते. आता ते माझ्या लक्षात आलं, तर म्हणून मला मला जरासं वाटलं की म्हटलं चाललोच जाऊ आपण तिकडे चाललो जाऊ, भर म्हटलं तो सर भांडे गिंडे आणि त्या बाबाशी मी बोलतो म्हटलं. तर त्याच्यासाठीच तुम्हाला बोलावलं, बोलण्यासाठीच का बा असं असं आहे. तर मी काही इथं राहत नाही, मला काही पाहिजे नाही ना याच्या वावरं गिवरं, मला काही नाही पाहिजे, घर नाही पाहिजे ना वावर, मला काही मन नाही याच्यात, मला हवं नाही त्या गोष्टीची. मग हातपाय धडधाकट आहे, आम्ही कुठे राहू दोन माणसं करू, आमचं एक पोरग आहे. हां, एवढं मोठं जग पडलं आहे, कुठे राहता येते, एखादी झोपडी बांधून राहता येते ना, गावाच्या बाहेर एखादी झोपडी गिपडी बांधली तर राहता येते, सारे कामं गिमं करून आपलं आपण करू शकतो, असं मी करिश्माला सांगितलं बा. करिश्मा तयार आहे. तर मग आता तुम्हाला विचारायचं होतं येऊ काय तुमच्या घरी का, मग आता तुम्ही नाही म्हणत असाल तर मग आम्ही दुसरीकडे कुठे जातो, एखाद्या मंदिरा गिंदिरात राहतो, कुठे जातो, धर्मशाळेत राहतो एखाद्या. पण आता मी काही इथं राहत नाही बा, माझ्याकडून काही वावरा गिवराचं होत नाही आता, लय झालं आता, जीव वैतागला आता माझ्या.
पहा आता, पहा काय म्हणून राहिले पाहुणे बापा, 2 दिवस झाले निरा हे सुरू आहे घरात. हा, मी वावरात जात नाही, मी काम करत नाही, मला घर नाही पाहिजे, मला दार नाही पाहिजे, तुमच्याच घरी येतो म्हणते. काय आहे आपल्या घरी सांगा बरं यायला. काय आहे आपल्या घरी? तुमच्या घरीच येतो म्हणते.
असं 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 झालं काय मग? बरं बरं चालते ना मग, चला मग तुम्हाला चलाच आहे का आमच्या घरी चलाच आहे का तुम्हाला? तुम्ही विचार केला ना, पुरा विचार केला तुम्ही? हां, तुमच्या आईबाबाचा घरादाराचा सारा विचार केला तुम्ही आणि तुमचं बरोबर आहे. आता हे असे काय आता हे रोजची अशी कटकट कटकट माणसाचा जीव वैतागते ना, वैतागत नाही तर काय तर. आता आमची पोरगी काम नाही करत म्हणते, तिला आवडत नाही घरातलं काम करायला, असं तसं तिच्याकडून होत नाही. हां, राजकुमारी येते, तिनं कधी काम केलंच नाही, पाहिलंच नाही तिनं, बापाच्या घरी तिनं कामच नाही केले, तर तिला काय होती ना, नवऱ्याच्या घरी तिच्याकडून काम होत नाही. आणि तिची आई तशीच आहे, आई तिला सांगते, हां तिचं डोकं खराब केलं सर तिच्या आईनं, इथे येऊन बसली तिची आई, हां शोभते का तिच्या आईले? पण आता तिनं आपण आता काय करा, माणसानं काय करावं, आता बायका अशा असल्यावर माणसानं काय करावं? बरोबर आहे तुमचं. मग तुम्हाला जर चलाच असेल तर चला ना मग, चला सांगा मला, तुमच्या आई बाबाला येऊ द्या सर, बोला बरोबर, आणि चला बा चला, हे इथं ते घर तुमचंच आहे ना. हां, आता करिश्मा आमची एकुलती एक पोरगी आहे, ते घर तुमचंच आहे, आज ना उद्या तुम्हालाच भेटणार आहे. आणि चला मग तुमचं मन असेल तर चला ना. नाही, मी पुरा विचार केला, एवढ्या वर्षापासून मी जे पाहून राहिलो ना, मी पुरा विचार केला नाही. आता पोरी तुमचं बरोबर आहे, दुसऱ्या पोरी करते कामं, सुना सुनवायला सगळ्या, आता एवढं घरात गावात एवढे घर आहे, सुना आहे, चांगलं सुरू आहे त्याचं, कोणी भांडणं नाही, काही नाही, वाटणं नाही ना, घराच्या कामाचा काही पसारा नाही, काही नाही, काही नाही, सारं बरोबर करून राहिले सगळेजण. आपले आपले कामं आपापला परिवार बरोबर सांभाळून राहिले. पण आता ते करिश्माच्या इकडून होत नाही म्हणते ना, होत नाही, मग रोजच्या कटकटी कायला पाहिजे, रोजचे भांडणं कायला पाहिजे. ते वाटण्या गिटण्या, वाटण्या गिटण्याचं काढल्यापासून तर माझं डोकंच खराब झालं. वाटण्या गिटण्या नाही पाहिजे, मी कमावलं काय ते? हां, मी कमावलं का? माझ्या आई वडिलांनी कमावलं, हां माझ्या वडिलाची कमाई होई सारी, त्यानं मेहनत केली आयुष्यभर, त्यानं मेहनत केली, त्यानं ते सारं कमावलं. आणि मी कोण होय त्याला वाटणं मागणार? वाटण्या गिटण्या मला काहीच नाही पाहिजे, माझ्या हातापायात दम आहे, मी करतो ना, कुठेही करतो, गरिबीत दिवस काढू कसेही काढू. पण आता मी ठरवलंच आहे आता, आता मला तुम्ही आता पाहा तुमच्या घरी नेत असाल तर नाही, तर मग मी कुठेतरी दुसरीकडे सोय पाहतो, मी मला राहतच नाही आता.
नाही बाई, पाहिलं काय सांगून राहिले? हा, राहू नका म्हणते, चला म्हणते. अहो काय सांगून राहिले तुम्ही? काय सांगून राहिले? तुम्हाला पोराची काही काळजी गिळजी आहे की नाही वा? हा, एवढं सरळ सोडून चल म्हणून राहिले बापा. हा, तुम्ही लग्न करून दिलं ना, शेतकऱ्यासंग लग्न करून दिलं, मग त्या तुम्ही विचार नाही केला काय? आता म्हणून राहिले चल म्हणून राहिले की नको राहू, नको राहू म्हणते इथं म्हणते, आणि चल म्हणते आपल्या घरी चल म्हणते. काय हो आपल्या घरी तुमची आवश्यक पेन्शन आहे, आपलंच तर होत नाही त्याच्यात, याचं होईन काय? आणि लोकांच्या वावरात काम करतो म्हणते बापा, लोकांचं माय पोरीला काय धुणं भांडे करायला लावता का तिथं येऊन? हा, काय काय सांगून राहिले तुम्ही, जरा समजून सांगा ना त्याले.
तू बिलकुल बोलू नको, एक शब्द बोलू नको तू. हा सारं तुझ्याच्यानं झालं, त्या केलं हे सारं सारं माहिती त्या पोरीचा संसार त्या खराब केला. हा येऊन बसली तर जवळच्या घरी शोभते हो तुले? हा लाज शरम काही वाटते की नाही तुले? येऊन बसली इथं त्या पोरीचे कान भरून राहिले, वाटण्या घेन असं घेन तसं घे, तुला काय करावं लागते हो? हा तुझ्या घरचं पाहिजे ना तू, तुझ्या घरचं तुझ्याकडून होत नाही करणं आणि त्या पोरीच्या घरी येऊन बसली, हे काम नको करू ते काम नको करू, सासूले असं म्हण तसं म्हण. हा तू काय, तुम्ही दोघं जणी काय बोलता फोनवर? मी सर ऐकतो ना तुमचं, तुम्हाला काय वाटलं माझं लक्ष नाही आहे? हा नीरा फोन करत राहता एकमेकीला, जेवल्यापासून झोपेपर्यंत सारं विचारता, कायची भाजी केली, त्या सासूने काय केलं, त्या काय केलं. हा शोभते काय तुले? घे ना मग आता, घे आता. आता मी काही म्हणू शकत माझ्या जवळ काय, मी काय रस्त्यावर राहू देऊ का मग? हा घेऊन जातो मी त्याला, ते म्हणून राहील ना येतो आपल्या घरी, घेऊन जातो मी त्याला. करतील ना लोकांच्या वावरात काम करतील, दुकानात काम करतील, काही करतील, त्याचं मन आहे ना. आता मी काही म्हणू नाही शकत, सारं तुझ्याच्यानं झालं हे. हा सारं त्या वाया घातलं.
अमाय, मी आता माझ्या पोरीच्या काळजीनच म्हणत होती ना, काळजीनच म्हणत होती मी. हा माझ्या पोरीला पाहिजे नाही ते? सांगा बरं, पाहिजे नाही काय? काय काय मग असं कामच करत आहे काय दोन माणसांनी, त्याच्या मनात काही पाहिजे नाही का त्याला? हा म्हणून मी म्हणून राहिली होती. मी तिच्या काळजीनच म्हटलं बाबा, काय मला पाहिजे होतं काय?
हा लय काळजीवाली आली तू, लय काळजीवाली आली. हा तू दिसून राहिली तुझी काळजी. हा तुझ्यासारखी आई असल्यावर काय होईल मग? असंच होणार आहे. तुझ्यासारखी आई असल्यावर कोणत्याच पोरीचा संसार चांगला होऊ नाही शकत. हा त्या सर बिघडवलं हे. काय करायला लागत होतं तुला? अहो तिचं घर होय, तिचा नवरा होय, तिच्या सासू सासरे होय, पाहत पसंत ना ते. हा आपण लग्न करून दिलं, काही दुखात आहे का तुझी पोरगी? का तिला खाय प्यायचं नाही आहे का? नवरा तिला मारझोड करतो? हा का तिला तिच्या सासू सासरे काही त्रास देऊन राहिले? हा का तिच्याजवळ काही आहे नाही? सारं आहे ना. हा, कोणतं दुःख आहे तिला? वावरात जाणे लागत, फक्त घरचं काम करावं लागते. मग आता घरचं करणार नाही तर मग काय करणार मग? हा काहीच करणार नाही ते, घरचंही नाही करणार, वावरातलं नाही करणार. म्हातारे ते माणसं म्हातारे होऊन राहिले सासू सासरे, ते अजूनही काम करून राहिले. हा तुझ्या या तरुण पोरीकडून काम होत नाही. हा तू सांग तिला अजून हे नको करू ते नको करू, सासूले असं म्हण, सासूले तर साऱ्या गोष्टी आहेत तुम्ही तुमच्या दोघीच्या फोनवरच्या. हा सारं माझ्या कानावर पडते, मी चुपचाप बसलो होतो फक्त, आता लय झालं तुमचं. हा हे सारं तुझ्याच्यानं वाया गेलं. हा तू बाईच तशी आहे ना. हा माझा संसार खराब केला ना, तर पोरीचा संसार खराब करून राहिली तू. हा तू बाई आहेस तशी.
बापा काहीच काहीच बोलून राहिले माहिती तुम्ही. हो मी जे केलं माझ्या पोरीचं काहीच नाही केलं. बरं तर झालं झालं, आता आता सांगा ना तिला, समजून सांगा तर बरोबर. हा आता हे असं असं बरोबर आहे का? हे सारं घरदार सोडून जातो म्हणते, मला काही पाहिजे नाही, वाटणी नाही पाहिजे, हे नाही पाहिजे, ते नाही पाहिजे. बापा चांगलं आहे का हे? हा आपल्या पोरीचा तर विचार करा काही, सांगा ना तिला समजून. तुम्ही काय म्हणून राहिले चला म्हणून.
ते येऊ दे त्याच्या आता आई वडील येतील, आई वडील येतील, आता सगळं आता बोलू आता त्याच्यासोबत काय म्हणते काय नाही. आता जरासं जवळ बुवाचं ऐकच लागेल ना. हा बरोबर आहे त्याचं, माझे दिवस काढले त्या हाताखाली. हा मग आपलं गेलं आता, आपलं झालं आता सर, पण आता यायचं अजून अजून लय राहिलं नाही यायचं. मग येणं का असे दिवस काढावं काय? हा तुझ्यासारखं? हा ते पोरगी निरा बसली राहीन, सासू काम करण, नवरा काम करण, हा माझ्याकडून हे होत नाही, माझ्याकडून ते होत नाही, नखरेच नखरे निरा. हा आता काही ना काही तर डिसिजन तर घ्यास लागेल ना. येऊ दे तिच्या आता सासू सासरे येऊ दे तिच्या, बोलू मग. हा पाहू आता काय होते काय नाही, काय म्हणते ते. हा मला काही हे नाही बाबा, तुम्ही चला माझ्या घरी, चला चला जाय तुम्हाला, चला तुम्ही तिथं राहू आपण. हा मला काही हे नाही, मी जाऊ माणसाला काय म्हणून येऊ नका म्हणून माझ्या घरी, मी घेऊन जातो ते. हा काय रस्त्यावर राहू का मग त्याला?
नाही बाई बापा, म्हटलं होतं ना मला बोलू देणार नाही म्हणून, आपलंच लावते म्हणून. हा, पहिलीच्या सासूने हे लावत होतं, मग बरोबर पटवलं असतं मी. पाय आता हे, आता तिची सासू काय म्हणते आणि काय नाही बापा, आणि खरंच देईन तर माझ्या पोरीला घराच्या बाहेर काढून आणि जाय म्हणते की. आणि ह्या माणसाचं तर डोकंच फिरलं बापा. हा, जवळ त्यालाच खतरनाक आहे. माझ्या नवऱ्यापेक्षा या जवळ खतरनाक आहे बापा. बापा, काय होय नाही बी, निरा अंगातच आले याच्या जवळ सासऱ्याच्या. हा, राहतच नाही म्हणते आणि सासरा म्हणते राहू नका म्हणते, चला म्हणते. नाही बाई.
आता येऊ द्या, तुमच्या आई वडील आले की मग आता बोलू आपण कसं काय करायला लागते काय पुढचं. हा चला, तुम्हाला चलाच आहे ना, चला चला माझ्या संग चला, माझ्या घरी चला, मला काही नाही बा, चला तुम्ही.